नमस्कार मैत्रिणींनो, मी राधा पाटील माझ्या param sakhi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आपण ह्या धावपळीच्या जगात स्वतःकडे बघतच नाही, म्हणजे स्वतःकडे स्वतःचं दुर्लक्ष होतं. सगळीकडे आपलं लक्ष असतं, पण आपल्याकडे मात्र आपलं दुर्लक्ष असतं. तसंच मी आज कित्येक दिवसांनी म्हणजे माझा स्वतःचा फोटो काढला किंवा एखादा छोटासा व्हिडिओ काढला फोनमध्ये. साडी घातल्यानंतर किंवा तयार झाल्यानंतर. मध्यंतरीच्या काळात नाही माझी आवडच लुप्त पावलेली होती, माहीत नाही का आपण. तर मी आज स्वतः स्वतःकडे बघितले आणि मला वाटलं की मी कायचं काय झाले, म्हणजे आधी मी कशी होते आणि आता मी काय झाले, माझ्यात भरपूर चेंजेस झाले आहेत. माझे जुने फोटो कधीतरी अपलोड करीन, त्यावेळी तुम्हाला समजेलच की प्रत्येक स्त्रीचं असंच असतं की हार्मोन चेंजमुळे किंवा इतर गोष्टीमुळे, टेन्शन्समुळे किंवा जबाबदाऱ्यांमुळे आपल्याकडे भरपूर दुर्लक्ष होतं. तर मी हळदी कुंकूला गेलेले, त्यासाठी साडी घातलेली. आणि तर आता मी कुकर लावलेला आहे, कारण दुपारचे जवळजवळ 1:30 वाजलेले होते आणि वेदांत यायचा टाईम झाला होता. तर मी कुकर लावून घेतला, त्यानंतर जाऊन साडी चेंज करून आली आणि आत्ता हा गाऊन घालून मी आता डाळ फोडणी घालत आहे. आता डाळ फोडणी घातल्यानंतर ह्यांनी आलेले आहेत, ह्यांनी आज आणलेली कांद्याची भजी. तर मी आता सगळ्यांची ताटं करत आहे. मी, ह्यांनी, वेदांती ह्यांचे एक मित्र आहेत जेवणाला, तर 4 ताटं मी लावलेली आहेत. आणि कसं असतं ना मैत्रिणींनो, आपण बाहेर जातेवेळी इतकं टापटीप तयार होऊन जातो, पण केव्हा एकदा घरात आलो की ते काय असेल आपलं ड्रेसिंग काढावं आणि हां ती नाईटी या गाऊन घालावा, हेच आपलं असतं ना. इतकं ते हॅबिट झालेलं असतं ना की ते म्हणजे जेव्हा आपण ड्रेस एक्सचेंज करतो तेव्हा वाटतं हां what सुकून टाईप आपल्याला फील होतं. तर मी आता ताटं बनवलेली आहेत आणि मी आता ताटं नेऊन देत आहे. तर मी आधी एक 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 ताट, पाणी वगैरे सगळं नेऊन देत आहे. आणि आता वेदांतीचं आणि माझं ताट मी तिथं ठेवलेलं आहे. आम्ही हॉलमध्ये शक्यतो जास्त जेवायला बसतो. इकडे दरवाजा आहे पाठीमागे. तर मी आज भेंडीची भाजी, भजी, ह्यांनी आणलेली भजी, लोणचं व भाकरी, तांदळाची भाकरी हे जेवण होतं. आणि भात डाळ मी तीसुद्धा आता बाहेर नेऊन ठेवत आहे, कारण वारंवार यावं लागतं. आम्ही हॉलमध्ये बसून जेवतो आणि मी शक्यतो हॉलमध्ये अजून एकसुद्धा व्हिडिओ काढलेला नाही आहे. तर मी कधीतरी व्हिडिओ काढून हॉलसुद्धा दाखवेन. तर चला जेवायला. तर जेवण झाले, भांडी घासून झाली, इतर कामं उरकून झाली आणि थोडेसे कपडे फोल्ड करून झाले, थोडे ओले कपडे इकडे ठेवलेले आहेत. ती वेदांतीची जीन्स पॅन्ट आहे, तीच कमरेकडून थोडं मला थंड लागते, त्यामुळे मी तिथे टाकलेली आहे. आणि आपलं असंच असतं, पावसाळ्यात घर नको वाटतं, कारण कपडे लवकर सुकत नाहीत आणि जिकडे तिकडे कपडे आपण हँग केलेले असतात. तर हा कस्टमरचा माझ्या एका ब्लाऊज आहे जो मी शिवलेला आहे. त्यांना आधी एल्बो लेंथपर्यंत हवा होता हँड स्लीव्ज, पण आत्ता त्यांना नॉर्मल जे त्यांचे रेग्युलर असतात शॉर्टवाले तेच त्यांना हवे होते. कारण एखाद्या माणसाला सवय नसते, आपण एखाद्याचं बघून करायला जातो की हा त्याला छान दिसतं म्हणजे मला छान दिसेल, पण छान दिसण्याच्या पलीकडे कम्फर्ट, की आपण कम्फर्टेबल कशात आहोत हेच ते विसरून जातात. आणि हे ह्यासुद्धा आत्ता म्हणजे ह्या कस्टमरच्या बाबतीतसुद्धा हेच झालेलं आहे की त्यांना दुसऱ्यांचं बघून हां ते छान वाटत होतं, त्यासाठी त्यांनी करा म्हटले, पण नंतर नाही म्हटले, आता मला त्याच्यात काही कम्फर्टेबल होत नाही. शक्यतो काही स्त्रियांना म्हणजे माझ्याच कस्टमर्सने मी बघितलं आहे, त्यांना खूप लांब हात किंवा एल्बो स्लीव्ज नाही सूट होत त्यांना, म्हणजे थोडंसं काहीतरी बांधल्यासारखं अवघडल्यासारखं वाटतं आहे, कारण ती सवयच नसते आणि ते त्यांनी म्हणतात काहीतरी विचित्र वाटायला आहे, त्यामुळे आता त्यांनी ह्या रिपेअरला दिलेले आहेत. आणि मी आता ह्याचे हात पुन्हा एल्बो स्लीव्सपर्यंत जे होते लांब ते आता कट करून शॉर्ट करत आहे. त्यामुळे मला सगळा ब्लाऊज उस्तरावा लागत आहे हाताच्याकडून, आधी अंगातल्या शिलाया, मग हे ओव्हरलॉकचं सगळंच हे डबल काम लागतं आहे. म्हणजे जेवढा वेळ आपल्याला ब्लाऊज शिवायला किंवा म्हणजे अटॅच करायला वगैरे लागत नाही तेवढं हे काढताना लागतं आहे. आणि भरपूर वैताग येतो आहे. नवीन ब्लाऊज शिवायला इतका कंटाळा येत नाही जेवढा रिपेरीचा ब्लाऊज आपल्याला रिपेरी करायला कंटाळा येते. माझ्याकडे तसं असे एक 2-3 ब्लाऊज आहेत. हा स्लीव्सचा आहे, पण बाकीचे आहेत त्याचे नेक डीप करायचे आहेत. त्या कस्टमरच्या आईचे ब्लाऊज आहेत ते, त्यांच्या आई आता ह्या हयात नाहीत, पण कसं आहे त्यांना त्या आठवणीनं त्यांच्या आईच्या साड्या घालायच्या आहेत. आणि एवढे आधीच्या बायकांचे ब्लाऊज थोडे वर नेकचे असायचे, ते आता त्यांना आता हल्ली असे कोण शक्यतो घालतच नाहीत, त्यामुळे त्यांनी ते खाली करून मागितलेले आहेत. तर असे माझ्याकडे 2-3 जे मी कडेला बाजूला माझ्या ठेवलेले आहेत ते आहेत. मी वेदांतीशी बोलत बोलत इथे सगळं उस्तरत बसलेली आहे आणि मला भरपूर बेजार येतं आहे हे करायला. तर आता हे उस्तरून होतं आहे. तर मग अशी मी जो विषय मांडलेला की मला माझे तर मध्यंतरी व्हिडिओ नाही, मी व्हिडिओ काढलेले आहेत पण ते अपलोड नाही केले, कारण मला असं म्हटलं कोणतरी की म्हणजे जे परिचयातलेच माझा एखादा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी मला म्हटले की गाऊनवर व्हिडिओ नको टाकत जाऊ, नाही बरं वाटत. पण आता कसं झालं आहे, घरात असताना आम्ही नाईटीच घालतो, ड्रेस या नाईटी असं नाही करतच नाही मुळात. पण कसं आहे माहीत आहे काय, नाईटी फक्त नाईटसाठी बनलेली आहे, म्हणजे रात्रीच्या वेळी घालायची. हे इंग्रज आपल्या डोक्यावरून गेले, पण जाता जाता ही नाईटी आपल्याला भेट देऊन गेले आणि अशा बरेच काही गोष्टी त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत. तर खरंच हे चुकीचं आहे. म्हणजे दिवसभर आपण काय साडी, ड्रेस काही घालता ते घाला, पण रात्रीच्या वेळेस नाईटी घालायची असते. आणि असं म्हणतात की नाईटी घालून उंबरठ्याच्या बाहेरसुद्धा जाऊ नये, पण आपण नाईटी घालून दुकानापर्यंत जाऊन फिरून येत असतो आहे. <laughs> तर वेदांती आता इथं बसून काय काय तिचं सुरू आहे. ती मला म्हणाले, आता व्हिडिओ बनवूया मम्मी. तर मी म्हटलं, अशा अवतारात काय व्हिडिओ बनवायचं? तर मला कंटाळासुद्धा आला आहे, दिवसभर जरासुद्धा रेस्ट भेटला नाही. पण हिचं नसतं आहे, हिला आता बनवायचंच आहे. तर आता ही मला गाणं म्हणत आहे, पैदल चल रहा हूँ गाड़ी चाहिए, जीवन के सफ़र में सवारी चाहिए, अकेली ये मिस खिलाडी मिस्टर खिलाडी चाहिए. हे हिनं कुठंतरी बघितलेलं आहे आणि ही हेच म्हणून उड्या मारत आहे. ही रील ॲक्च्युली ती कुठंतरी बघितली आहे फोनमध्ये, अदरवाईज टीव्हीमध्ये, यूट्यूबला. आणि काय तर म्हणत आहे ती, इधर चला उधर चला. तर मी तिच्या आनंदाखातीर ती म्हणत आहे तसं मी करत आहे. आणि शेवटी फिसल गया ये तूने क्या किया म्हणत म्हणत तिच्यासोबत माझा वेळ मजेत जात आहे. मुलांसोबत म्हणजे कित्येक जरी दमलो असलो तरी त्यांच्या आनंदाखातर आपण काही गोष्टी करत असतो. तर चला, मी प्रयत्न करेन की माझे व्हिडिओज रोजच्या रोज अपलोड करत जाईन. आणि मी म्हणजे स्वतःसुद्धा म्हणजे ज्या कारणास्तव मी व्हिडिओ बनवणं स्टॉप केलं होतं ते कारणसुद्धा बदलण्याचा प्रयत्न करीन. थोडंसं ड्रेसिंगवर ध्यान देईन. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. चला, बाय बाय, धन्यवाद.